मुंबईची ओळख असलेले सर्व कबुतरखाने आता बंद होणार आहेत. मुंबई आणि कबुतरखाने हे एक जुनं समीकरण. मात्र आता राज्य सरकारनं मुंबई महानगरपालिकेला मुंबईतल्या 51 कबूतरखान्यांवर कारवाईचे आदेश दिले. काय आहेत यामागची कारणं? राज्य सरकारने असा का घेतला निर्णय? चला जाणून घेऊयात सविस्तर माहिती. नमस्कार, मी राजेश सावंत आणि तुम्ही पाहताय PrahaarNews Live. देशाची आर्थिक राजधानी मुंबई आणि कबूतर यांचं अनोखं असं नातं आहे. मात्र महाराष्ट्र सरकारनं मुंबई महानगरपालिकेला शहरातील सर्व 51 कबूतरखाने तातडीने बंद करण्याचे आदेश दिलेत. यामागचे कारण आहे कबुतरांच्या विष्ठा आणि पिसांमुळे होणारे गंभीर आजार. शिवसेनेचे आमदार मनीषा कायंदे यांनी विधान परिषदेत हा मुद्दा उपस्थित केला. कबुतरांच्या विष्ठेमुळे श्वसनाचे आजार, दमा, फुफ्फुसाचे दीर्घकालीन गंभीर आजार होऊ शकतात असा मुद्दा कायंदे यांनी मांडला. यावर कबुतरांना खाणं देणं त्वरित बंद करा आणि जनजागृती मोहीम राबवा असे आदेश दिल्याची माहिती उद्योगमंत्री उदय सामंत यांनी दिले. मुंबईत कबुतरांना खाणं देण्याची प्रथा अनेक दशकांपासून सुरू आहे. माहीम, दादर, मरीन ड्राईव्ह आणि छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस यासारख्या ठिकाणी कबूतरखाने आहेत आणि ते प्रसिद्ध आहेत. काही लोक याला धार्मिक आणि सांस्कृतिक प्रथेचा भाग मानतात, तर काहींसाठी ही दयेची भावना आहे. मग इतक्या वर्षानंतर आता ही बंदी का? यामागे आरोग्याच्या चिंतेसोबत काही राजकीय कारणे असू शकतात असा संशय व्यक्त करण्यात येतोय. दक्षिण मुंबईतील गोवालिया टँक येथील 15 वर्षे जुन्या कबूतरखान्याची तोडफोड मुंबई महानगरपालिकेने केली होती. यावर प्राणी कल्याण संघटना आणि प्राणीप्रेमींनी तीव्र नाराजी व्यक्त केली होती. स्थानिक रहिवासी आणि विशिष्ट पक्षाच्या कार्यकर्त्यांनी बंद दाराआड झालेल्या बैठकीनंतर हा निर्णय घेण्यात आल्याचं प्राणी संघटनांचं म्हणणं होतं. कबूतरखाने बंद करण्याऐवजी त्यांचे व्यवस्थापन आणि स्वच्छता सुधारली पाहिजे. जर कबुतरांची अतिवृद्धी समस्या असेल तर वैज्ञानिक पद्धतीने त्यांची लोकसंख्या नियंत्रित केली पाहिजे. कबूतरखाने बंद केल्याने पर्यावरणीय असंतुलन निर्माण होऊ शकतं असंही प्राणीप्रेमी संघटनांचं म्हणणं आहे. तर दुसरीकडे कबूतरखान्यांमुळे रस्त्यांवर अतिक्रमण होतंय आणि अस्वच्छता वाढते, त्यामुळे सार्वजनिक ठिकाणांचा वापर कठीण होतं असा युक्तिवाद काही स्थानिक रहिवासी आणि राजकीय नेत्यांचा आहे. सरकारच्या आदेशानुसार महानगरपालिकेनं तातडीनं कारवाई सुरू केली आहे. शुक्रवारी सकाळी दादर कबूतरखान्यावर अतिक्रमण हटवण्याची मोहीम राबवण्यात आली. यात अनधिकृत शेड, धान्याच्या गोण्या आणि तिथली कुंपणं हटवण्यात आले. महानगरपालिकेच्या आरोग्य विभागानं कबुतरांना खाणं देण्याच्या धोक्यांबाबत जनजागृती मोहीम सुरू केली आहे. येत्या आठवड्यात यासंबंधी मार्गदर्शक तत्व आणि SOP जाहीर केली जाणार आहे. गिरगाव चौपाटीवर कबुतरांना पिझ्झा आणि बर्गरसारखे खाद्यपदार्थ दिले जातात, जे त्यांच्यासाठीही हानिकारक आहेत. तर सांताक्रूज पूर्व आणि दौलतनगर येथील अनधिकृत कबूतरखाने बंद करून तिथे ट्रॅफिक आयलंड आणि मियावाकी उद्याने विकसित केली गेली आहेत अशी माहिती उदय सामंत यांनी दिली. पण प्रश्न असा आहे की ही बंदी कितपत यशस्वी होईल? काहींच्या मते धार्मिक आणि सांस्कृतिक कारणांमुळे लोक कबुतरांना खाणं देणं थांबवणार नाहीत. यापूर्वी देखील कबूतरखाना 2 दिवस बंद केला गेला होता, मात्र लोकांनी पुन्हा खाणं देण्यास सुरुवात केली. मुंबईतील 51 कबूतरखाने बंद करणं हा निर्णय योग्य की अयोग्य?
त्यात राजकीय हेतू आहे की आरोग्याचा प्रश्न आहे हे येणारा काळच ठरवेल. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Prahaar Newsline चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.